नमस्कार सर्वांना, मी सीमा तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. आज मी तुम्हाला थोडंसं वेगळ्या विषयावर बोलणार आहे की कोणी शिलाई काम करायचं, कोणी करायचं नाही, किंवा आपण याला असं म्हणू शकतो की शिलाई काम करण्यामध्ये काय फायदे आहेत, काय तोटे आहेत किंवा काय साईड इफेक्ट असतात, की बरेच समज गैरसमज आहे की काम करावं किंवा नाही करावं, कोणी करावं कोणी करू नये, काही मेडिकल इश्यू असतात, बरेचसे प्रॉब्लेम असतात. तर या विषयावर मी बोलणार आहे. जवळपास दहा वर्षापासून मी शिलाई काम करते आहे. माझे मागचे व्हिडिओ बघितले असेल तर तुम्हाला नक्की कळालं असेल. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला यानंतर जे येणारे व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला मग जास्त टाईम न दवडता विषयाला सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कोणी शिलाई काम करावं आणि कोणी नाही. तर बघा, बऱ्याच लेडीज ज्या असतात त्या बाहेर काम वगैरे करतात, घरचा काही फॅमिली प्रॉब्लेम नसतो तर ठीक आहे. पण बऱ्याच वेळेस काय होतं की फॅमिली प्रॉब्लेम असतो, फॅमिली सोडून बाहेर जाता येत नाही, छोटे मुले असतात किंवा घरात अजून वयस्कर म्हणजे बऱ्याचशा रिस्पॉन्सिबिलिटी असतात, तर बाहेर काम करता येत नाही. तर अशांसाठी बेस्ट ऑप्शन आहे शिलाई मशीन किंवा ब्युटी पार्लर म्हणा किंवा शिलाई मशीन या रिलेटेड जे कामं आहेत ते घरबसल्या तुम्ही करू शकता, खूप कमी इन्व्हेस्टमेंट करून करू शकता. तर कोणी करावं हे तर तुम्हाला क्लिअर झालं असेल आणि कोणी करू नये. ज्यांचा मेडिकल थोडासा प्रॉब्लेम आहे, सी सेक्शन डिलिव्हरी वगैरे आहे, तर कधी कधी काय होतं, बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो की कंबर वगैरे दुखते, पाठ वगैरे दुखते, तर त्यांनी नाही या यामध्ये येऊ नये. कारण की कसं होतं, ज्या ज्यावेळेस आपण स्टार्टिंगला चालू करतो त्यावेळेस मशीन वगैरे घ्यायला दहा वीस हजार रुपये क्लास आणि मशीनसाठी आपले खर्च होतात आणि त्याच्यानंतर मशीन घरात पडून राहते. किंवा बऱ्याचशा लेडीजचं असं मत असतं की स्वतःसाठी शिकायचं आहे, तर तुम्ही विचार करा, स्वतःसाठी नाही जर शिकायचं असेल तर तुम्ही एक प्रोफेशनली शिकायचं. कारण की आता तुम्ही विचार करा, जर दहा बारा ते पंधरा हजार रुपये मशीनला लागतात आणि त्याच्यानंतर जर तुम्ही स्वतःचे ब्लाऊज शिवत आहात किंवा घरात मशीन कोणत्या तरी एका कॉर्नरला पडलेली आहे तर नाही, प्रत्येक म्हणजे एवढे पैसे इन्व्हेस्ट करून पण आपला काही फायदा होत नाही. आणि मेन म्हणजे जवळपास दहा पंधरा हजार रुपये मशीनला, क्लासला सगळे मिळून पंधरा ते वीस हजार रुपये तुमचे जातात. तर त्यापेक्षा तुम्ही तेवढ्या पैशामध्ये तुमचे कितीही बाहेर ब्लाऊज शिवून होतात. तर सगळ्यात पहिली गोष्ट, जर तुम्हाला ब्लाऊजचा क्लास करायचा असेल तर ही गोष्ट डोक्यातून काढून टाकायची की मला फक्त माझे ब्लाऊज शिवायचे आहे किंवा स्वतःपुरतं मला काम करायचं आहे, नाही. आणि जर तरी पण तुमची इच्छा असेल की नाही ठीक आहे, मला स्वतःचे ब्लाऊज आले तरी पण ठीक आहे, तर मग तुम्ही एक छोटीशी मशीन घेऊन पाच ते सहा हजारपर्यंत हाफ शटलची मशीन येते, तुम्ही सुरुवात करू शकता. पण बऱ्याच लेडीज मी बघते माझ्याकडे ब्लाऊज वगैरे येतात शिवायला, तर सिम्पल ब्लाऊज ते स्वतःचे स्वतः शिवतात आणि जे डिझायनर वगैरे ब्लाऊज आहेत तर ते मा बाहेर आणून देतात. तर त्यापेक्षा तुम्ही म्हणजे एकूण एकच पडतं ते, एवढे पैसे मशीनला आणि आपण टेलरिंग क्लासेस वगैरेमध्ये इन्व्हेस्ट करून पण जर आपण डिझायनर ब्लाऊज नाही शिवू शकत तर काय, म्हणजे मला नाही वाटत त्याचा जास्त फायदा आहे म्हणून. आता बघा, आता शिलाई काम करायचे फायदे आणि तोटे. तर फायदे तर म्हणाल तर मला असं वाटतं की ही एक सुवर्ण संधी आहे महिला वर्गासाठी, तर एकदम बेटर आहे. कारण की घरातून जरी आपण सुरुवात केली तरी आजूबाजूच्या लेडीजला बाहेर जायला जास्त म्हणजे नको वाटतं. शिलाई मशीन जवळ असेल तर एकदम बेस्ट वाटतं. कोणीही असो, म्हणजे जवळ शिलाई मशीन असेल तर छान आहे. ब्लाऊज वगैरे सूट वगैरे असतात किंवा अल्टर वगैरे करायचे असतात, बुटीकचे बरेचसे कामं असतात, तर हा खूप छान म्हणजे घर बसल्या तुम्ही जर रेग्युलर एक एक ब्लाऊज जरी रे रेग्युलर स्टिचिंग केलं तर एकदम बेस्ट आहे. मला तरी असं वाटतं. आपले लेकरं बाळं सांभाळून घरची सगळी रिस्पॉन्सिबिलिटी पार पाडून घरातल्या घरात रेंट वगैरे द्यायचं काम नाही, तर एकदम बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही महिन्याला दहा हजार म्हणजे कमीत कमी दोनशे जरी शिलाई घेतली तरी तुम्ही सहा ते सात हजार रुपये आरामात कमवू शकता. म्हणजे एका महिन्यामध्ये तुमचे जे मशीनचा खर्च आहे, तुम्ही मशीनला जे पैसे इन्व्हेस्ट केलेले आहे ते दोन तीन महिने असं, त्याच्यानंतरचा जो जो आहे तो तुमचा प्रॉफिट राहणार आहे. आणि ब्लाऊजचं कसं असतं की एकदा आपण ब्लाऊज शिवायला सुरुवात केली, एकदा आपल्या कामामध्ये फिनिशिंग वगैरे आली तर आपण बाहेरचे पण ब्लाऊज घ्यायला सुरुवात करतो. बाहेरचे म्हणजे कसं स्वतः जर डिझायनर ब्लाऊज आपण वेअर करत असलो तर चार बायका पण आपल्याकडे ब्लाऊज वगैरे शिवायला देतात. तर हे म्हणजे माउथ पब्लिसिटी आपण याला म्हणू शकतो किंवा आजूबाजूचे बरेचसे कामं असतात तर ते तुम्ही करू शकता. पण खरं सांगते, जर ज्याचा मेडिकल प्रॉब्लेम आहे त्यांनी खरंच या क्षेत्रात येऊ नये. कारण की खूप म्हणजे पाठीत गॅप किंवा मानेत गॅप, कमरेत गॅप या सगळ्या गोष्टी यामध्ये असतात. त्यामुळे शरीराची काळजी घेऊन जर तुम्ही यात येऊ शकत असाल तर बेस्ट आहे, नाहीतर बरेचसे पर्याय आहेत. तुम्ही पार्लर निवडू शकता किंवा कुकिंग वगैरे त्यामध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट असेल ते म्हणजे तो वेगळा विषय झाला, मी त्या विषयाकडे जाणार नाही. मला फक्त आज मशीनविषयी बोलायचं आहे. आणि फायदे तर मी तुम्हाला सांगितले की खूप तुम्ही एकदम छोटीशी सुरुवात करू शकता, स्वतःचा बिझनेस उभा करू शकता, ह्याच्या थ्रू तुम्ही रेडीमेड बिझनेसमध्ये जाऊ शकता. आणि तुम्ही एक डिझायनर म्हणून किंवा एक टेलर म्हणून आणि एक स्वतःचं काहीतरी म्हणून स्वतःचं अस्तित्व म्हणा किंवा अस्तित्व म्हणजे मी खूप मोठं असं काही म्हणणार नाही, पण घरबसल्या थोडंसं म्हणजे आपण स्वतःच्या पायावर उभं राहू शकतो, थोडंसं घरामध्ये मदत करू शकतो, थोडंसं स्वतःच्या करिअरकडे लक्ष देऊ शकतो. आणि हे काम असं आहे की तुम्ही घरातले सगळे कामं आटोपल्याच्या नंतर जरी याला थोडासा वेळ दिला, दिवसातून जरी दोन अडीच तास जरी तुम्ही दिले तरी तुमचं स्वतःचं असं थोडंसं वेगळं. मला मान्य आहे की घरात लेकरं बाळं असतात, मोठ्या माणसाची जिम्मेदारी असते, पण मुले शाळेत गेल्यावर म्हणा किंवा मुले झोपल्यावर म्हणा, बराचसा वेळ म्हणजे कधी रात्री किंवा सकाळी थोडंसं ब्लाऊजची कटिंग वगैरे करून एकदा जर तुमचा डिझायनर क्लास झाला की तुम्ही एकदम सुरुवातीपासून व्यवस्थित जर क्लास वगैरे केला तर एकदम परफेक्ट तुम्ही ब्लाऊज किंवा ह्याच्यामध्ये एकदम छान पद्धतीने तुम्ही काम करू शकता. I hope मला जे सांगायचं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल. प्रामाणिकपणे सांगायचा प्रयत्न करत आहे, कारण की बऱ्याच वेळेस असं होतं की आपण शेजारी कोणीतरी क्लास करत आहे म्हणून एकदम जोमाने क्लास वगैरे करतो, पण नंतर मेडिकली खूप प्रॉब्लेम येतात आणि शिलाई मशीनचे वेगळे पैसे ते परत जातात आणि एवढं असूनसुद्धा आपण बाहेरचे ब्लाऊज स्टिच करत नाही स्वतःचं स्वतःचं म्हणून. कारण की बऱ्याच वेळेस मी पण ऑफलाईन क्लास घेते, तर मी बऱ्याच वेळेस असं ऐकते की नाही मला स्वतःचे आले तरी बस झालं, पण असं नाही. जर तुम्हाला क्लास करायचा आहे तर प्रोफेशनली क्लास करायचा, व्यवस्थित क्लास करायचा, जेणेकरून नंतर तुम्हाला ब्लाऊज फिटिंगमध्ये, ब्लाऊजच्या मेजरमेंटमध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. स्वतःचं एक बुटीक ओपन करायचं म्हणजे मला म्हणजे बुटीक हा शब्द खूप छोटा आहे, पण खरं सांगते जे बाहेर जॉब वगैरे करतात त्याच्यापेक्षा तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये पैसे कमवू पण शकता आणि तुम्ही दुसऱ्यांना काम पण देऊ शकता. जर तुमच्या ब्लाऊजमध्ये म्हणजे तुमच्या कामामध्ये फिनिशिंग वगैरे छान असेल तर तुम्ही अजून कोणाला तरी हाताशी धरून एकदम चांगल्या पद्धतीने काम करू शकता. असं हे कोणतंही कमीपणाचं वगैरे काम नाही आहे. घरातून तुम्ही एक छोटासा बिझनेस चालू करू शकता आणि बाहेर न जाता घरामध्ये खूप छान काम आहे. माझा जवळपास दहा वर्षाचा अनुभव आहे जो की मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. माझा अगोदर मागचा पण व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये मी तुम्हाला ब्लाऊजची शिलाई वगैरे सांगितली आहे. तर आता फक्त मला मशीन ज्या आहे त्या तुम्हाला दाखवायच्या आहे की मी ओव्हरलॉक कोणत्या मशीननी करते, माझी रेग्युलर स्टिचिंगची मशीन कोणती आहे, मी क्लास कोणत्या मशीनवर घेते, क्लासची फीस काय आहे, क्लासमध्ये काय काय शिकवते, ऑफलाईन घेते का ऑनलाईन घेते, या सगळ्या गोष्टी मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की क्लिअर करेल. तो त्यामुळे जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचे काही डाऊट असेल किंवा तुम्हाला कुठल्या प्रकारच्या ब्लाऊजच्या कटिंग स्टिचिंग बघायच्या असेल ते पण माझ्याशी शेअर करा. मी प्रयत्न करेल. मी जास्त स्टिचिंगचे व्हिडिओ टाकत नाही, कारण की स्टिचिंगच्या म्हणजे ब्लाऊजची जी स्टिचिंग असते ती थोडं म्हणजे सेमच असते, एवढा डिफरन्स नसतो. फक्त जे ब्लाऊजच्या कटिंग आहेत, princess cut blouse, four tucks, one tucks वगैरे, तर त्यांच्या कटिंग वगैरे वेगळ्या वेगळ्या असतात. माझा मेन फोकस कटिंगवर असतो, कारण की स्टिचिंग सगळ्यांची सेम असते जवळपास. मग थोडासा कटिंगमध्ये मागे पुढे असतो किंवा काही प्रॉब्लेम असतात, त्यामुळे माझे नाईंटी पर्सेंट व्हिडिओ जे आहेत ते कटिंगवर आहेत. तुम्हाला कशा रिलेटेड व्हिडिओ पाहिजे आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ती पण नक्की माझ्यासोबत शेअर करा, जेणेकरून मलाही कळेल की नेक्स्ट व्हिडिओ मला कशा रिलेटेड बनवायचा आहे. तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ बघितला त्याच्यासाठी तुमचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. जाताना परत एकदा जय जिजाऊ, जय शिवराय, जय धर्मवीर छत्रपती शंभूराजे, जय महाराष्ट्र. क व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.